सुनेत्रा अजित पवार ज्यांना संपूर्ण लोक हे वहिनी म्हणून ओळखतात. अक्षरशः काटेवाडीपासनं विद्याप्रतिष्ठान ते विद्याप्रतिष्ठानापासनं संपूर्ण महाराष्ट्र यामध्ये सुनेत्रा पवार यांची ओळख वहिनी. मात्र अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, अर्थ खात्यासारखं महत्त्वाचं खातं त्यांच्याकडं, पुण्याचे पालकमंत्री, बीडचे पालकमंत्री अशा महत्त्वाच्या हुद्द्यांवरती अजित पवार काम करत होते. त्यातल्या त्यात एवढ्या काही एवढ्या याच्यामध्ये तर त्यांनी अक्षरशः कामाचा धडाका लावला होता आणि याच्यातच अकाली मृत्यू झाल्यानंतर खूप मोठी पोकळी ही महाराष्ट्राच्या राजकारणात आणि मेन म्हणजे राष्ट्रवादी पक्षामध्ये झाली. आता ही पोकळी भरून काढणं गरजेचं होतं आणि त्यासाठी आता अजित पवारांचा वारसदार कोण किंवा त्यांच्या जागेवर कोणाची नेमणूक करायची हा प्रश्न महत्त्वाचा होताच. अजय जय अजित पवारांचे दोन मुलं जय पवार आणि पार्थ पवार या दोघांचं नावं पुढं आली, परंतु अनुभव आणि नक्कीच राजकारण राजकारणाचा जो अनुभव असतो तो विषय इथं आला आणि त्यामुळे सुनेत्रा पवार यांचं नाव पुढे आलं. आता सुनेत्रा पवारांचा जरी विचार केला तरी डायरेक्ट अशा राजकारणामध्ये त्या सक्रिय नव्हत्या, समाजकारणामध्येच त्या सक्रिय होत्या. तसंच दादा म्हणजेच महाराष्ट्राचे जे अजित पवार होते त्यांना सर ते सर्व महाराष्ट्राचे लाडके दादा. आता सुनेत्रा पवार ह्या समाजकारणात नव्हत्या, पण आता लोकसभेत झालेल्या पराभवानंतर त्या राज्यसभेवर गेल्या आणि सक्रिय राजकारणामध्ये त्या ॲक्टिव्ह झाल्याच होत्या. आता सुनेत्रा पवार यांचं नाव पुढं येण्याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे सहानुभूती. अजित पवार हे राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री होते, पालकमंत्री होते आणि त्यातल्या त्यात त्यांचा कामाचा धडाका होता. त्यामध्ये अकाली मृत्यूनंतर आता ती पोकळी कोणी भरून काढायची म्हणून एक सगळा सहानुभूतीचा फॅक्टर हा सुनेत्रा पवारांच्या मागे आला आणि त्यांचं नाव पुढे आलं. अजित पवारांच्या अंत्यदर्शनावेळी एकदम असं ओल्या डोळ्यांनी पूर्ण जनतेकडे पाहणाऱ्या सुनेत्रा पवार यांना बघून अख्खा महाराष्ट्र हळहळला होता. आता सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पक्ष शरद पवारांच्या हाती जाऊ न देणं. अजित पवारांच्या मृत्यू अगोदरच दोन्ही राष्ट्रवादींच्या विलगी विलनीकरणाच्या चर्चा ह्या जोरदार चालू होत्या. महानगरपालिकेत सुद्धा दोन्ही पक्षाचे उमेदवार हे एकाच चिन्हावरती लढले होते. झेडपीला सुद्धा काही अपवाद वगळता सगळीकडे घड्याळांचेच उमेदवार होणार होते. याला एकत्रीकरण न म्हणता विलगीकरण म्हणण्यात आलं असतं आणि त्यामुळे पुन्हा ह्याच्यात दादा आणि केंद्रात सुप्रिया सुळे हे नेतृत्व आपल्याला पाहायला मिळालं असतं. परंतु दादांच्या मृत्यूनंतर अजित पवारांचं जे नेतृत्व होतं ते पुन्हा शरद पवारांच्या हातात जाण्याची शक्यता होती आणि त्यामुळे ज्या अजित पवारांच्या नेतृत्वाखालील जे आमदार होते किंवा को उमेदवार होते त्यांना पुन्हा श त्यांनी म्हणजे शरद पवारांचं नेतृत्व नको म्हणूनच अजित पवारांना पाठिंबा दिला असता आणि आता पुन्हा नेतृत्व शरद पवारांच्या हाती गेलं असतं तर पुन्हा त्यांनी त्यांची आमदारांची जी आहे ती नाचक्की झाली असती. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांचे केंद्राशी असलेले संबंध, त्यांच्याकडे अदानीसारखा असलेला मध्यस्थ त्यामुळे सर्व चाव्या ज्या आहेत त्या शरद पवारांच्या हाती राहिल्या असत्या आणि जे त्या अजित पवारांच्या उमेदवारांना किंवा आमदारांना मान्य नसतं. आणि त्यामुळे केंद्रामध्ये सुप्रिया सुळे सेटल झाल्या असत्या आणि राज्यामध्ये रोहित पवारांचं नेतृत्व हे उभारून आलं असतं. आणि त्यामुळे आमदार, नेते यांच्यासोबतच सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांचंसुद्धा राजकीय महत्त्व कमी झालं असतं किंवा बाजूला पडलं असतं. आता राहिला दुसरा प्रश्न की सुनील तटकरे झालं, पटेल झालं, इतर काही नेते, त्यांच्याकडे जर राष्ट्रवादीचं नेतृत्व दिलं असतं तर ते इतर लोकांना, आम कार्यकर्त्यांना म्हणा किंवा इतर लोकांना कितपत रुजू झालं असतं किंवा पटलं असतं, हा देखील महत्त्वाचा प्रश्न होता. आणि त्यामुळे शरद पवार यांना बायपास करून पक्षाच्या धुरा कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा ज्यावेळेस प्रश्न उपस्थित झाला त्यावेळेस सुनेत्रा पवार यांचंच नाव वरचढ ठरलं. तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारसाठी लाडकी बहीण योजना. आता याच्यामध्ये काय होतं की लोकसभेमध्ये महायुतीचा पराभव झाला होता आणि त्यामुळे विधानसभेसाठीचं जे मोठं आव्हान होतं ते पक्षांसमोर होतं. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये महा महायुतीनं लाडकी बहीण योजना ही जाहीर केली आणि त्या ही लाडकी बहीण योजना हीच गेम चेंजर ठरली आणि लो लोकसभेत एक जागा मिळवणाऱ्या अजित पवारांना विधानसभे सभेच्या निवडणुकांमध्ये मोठी जी आहे ती झेप घेतली होती. लाडकी बहीण योजनेच्या वेळी अजित पवार यांनी केलेला प्रचार आणि त्यानंतर महिलांच्या भोवती प्रचार करणं हे सुद्धा कित किती महत्त्वाचं आहे हे त्यावेळीस वेळच्या निवडणुकांमध्ये अजित पवारांनी दाखवून दिलं होतं. आता अजित पवार हे लाडकी बहीण योजनेचे प्रमुख चेहरे होते आणि आता अजित पवारांच्या अजित पवार हयातीत नसताना त्यांच्या बदल्यामध्ये म्हणजेच सुनेत्रा पवार ह्या लाडकी बहीण योजनेचा मोठा चेहरा होतील आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठीची जी ही योजना चालू केलेली आहे त्या ती एखादी महिलाच चालवणार, यामुळे सुद्धा महायुतीला चांगला फायदा होऊ शकतो आणि इतर कुठल्याही म्हणजे महिला नेतृत्वाला याचा याच्यामुळे असुरक्षितता वाटणार नाही. आणि सुनेत्रा पवार यांचं नाव नाव पुढे करून किंवा अधोरेखित करून बी जे पीला की बी जे पीला सुद्धा असं होईल की आम्ही आमच्या म्हणजे अजित पवारांच्या निधनानंतर आमच्या लाडक्या बहिणीला म्हणजे सुनेत्रा पवार यांच्याच हातामध्ये धुरा दिली आणि यामुळे सुद्धा लोकांच्या मनात या पक्षांबद्दल गुडविल निर्माण होण्यासाठी मदत होणार आहे. आणि सुनेत्रा पवारांच्या हाती धुरा दिली नसती तर आपसूक नेतृत्व हे शरद पवार आणि त्या निमित्तानं सुप्रिया सुळे यांच्याकडे गेलं असतं आणि जे नेतृत्व नको म्हणून न अजित पवारांनी वेगळी चूल मांडली होती किंवा वेगळा हा थाटमाट केला होता तो मुद्दाच मागे पडला असता आणि त्यामुळे सुनेत्रा पवार यासुद्धा कुठेतरी दूरगामी चेहरा किंवा अजित पवारांची विचारसरणी मांडणारा चेहरा हा लोकांना आहे. आता इथून पुढे तीन वर्ष कुठल्याही निवडणुका नसल्या तर तरीसुद्धा ह्या म्हणजे ह्या लाटेचा, जी सहानुभूतीची लाट आहे त्याचा डायरेक्ट असा फायदा कुठल्या मतदाराला होणार नसला, कार्यकर्त्याला हो म्हणजे कुठल्या पक्षाला होणार नसला तरीसुद्धा ही सहानुभूतीची लाट आता पुढच्या निवडणुकांमध्ये कुणाच्या पाठीमागं उभा राहते हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. तर असे काही कारणं आहेत की ज्यामुळे सुनेत्रा पवार ह्या शरद पवार म्हणा, सुप्रिया सुळे म्हणा, तटकरे, पटेल यांसारखे एकनिष्ठ कार्यकर्ते यांना डावलून किंवा यांच्या वरचढ ह्या हे नाव ठरलं आहे. तर मुकम उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांचा चेहरा तुम्हाला कसा वाटतो आणि त्या का वरचढ ठरल्या याच्याबद्दलचे तुमचे जे मतं आणि प्रतिक्रिया असतील तर ते नक्कीच कमेंट करून खाली सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.